नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत राहुरी येथून. आज राहुरी येथे गावरान कांद्याच्या एकूण एकोणीस हजार सातशे अठ्ठावन्न कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार पाच रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा पाचशे पाच रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे शंभर रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज शंभर रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. आणि पारनेर येथे आज गावरान कांद्याच्या एकूण बारा हजार नऊशे नव्याण्णव कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपरलॉटला एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला सहाशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. चार नंबर क्वालिटीचा कांदा दोनशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टा गोल्टी कांद्याला सातशे रुपयांपासून एक हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.